Let's take it to the next level.
धन्यवाद, धन्यवाद. पुन्हा एकदा किरण निवळकर मी उपस्थित झालेलो आहे स्टँडअप करण्यामध्ये आपल्या MADBOX मध्ये. तर आजचा विषय असा आहे की मला सांगा, कोणाकोणाला ऑनलाईन शॉपिंग करायला आवडतं? हल्ली सगळेच ऑनलाईन शॉपिंग करतात, पण मला नाही आवडत. ऑनलाईन शॉपिंग करण्यात काही अर्थ नाही. म्हणजे काय, माझ्या घरी ना ऑनलाईन शॉपिंग करत असताना खूप राडे होतात. म्हणजे अम्मीजानवरून एखादी गोष्ट मागवायची तर माझी अम्मीजान वैतागते. म्हणजे इशूच्या साईटवरून एखादी गोष्ट मागवली तर घरी इश्यू होतो. आणि आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते फिलिपचं कार्टन, त्याचं वेगळंच आहे. फिलिपच्या कार्टनामधलं दुखणं सांगतो. मागच्या वेळी मी फिलिपच्या कार्टवरून एक गोष्ट मागवली होती, हेअर रिमूव्हल क्रीम, बरं का? हेअर रिमूव्हल क्रीम मागवली होती, पण आली वेगळीच गोष्ट. जेव्हा मी ती गोष्ट उघडली तेव्हा आतमध्ये होती बांधकाम करण्यासाठी वापरली जाणारी वीट. तर कोणी कोणी वीट वापरली? आता जेव्हा मी ती गोष्ट उघडली तेव्हा सर्वप्रथम एकच गाणं माझ्या डोक्यात सतत वाजत होतं, लावली ती वीट मी जेव्हा जीव तुटका तुटका होतो, लावली ती वीट मी जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती आया गावात, जगण्याचे विरती धागे, संसार फाटका होतो. म्हणजे बघा, त्या वीटने माझ्या संसारापर्यंत उडी मारली होती. काय तिचा दबदबा होता बघा, कळलं असेल कुठे कुठे घासली असेल मी. म्हणून मग मी लगेचच कंप्लीट केली. फिलिपच्या कार्ट्यातून डिलिव्हरी करणारा फिलिपचा कार्टा आलं, त्याच्याबरोबर मी वैतागलो. त्याला बोललो, ए क्या आहे, काय समजत नाही का तुम्हाला लोकांना? काय मागवलं होतं मी? हेअर रिमूव्हल क्रीम, वीट. तुम्ही बांधकामाची वीट हे चालणार नाही. वरती मला असं वाटलं की तो मला काहीतरी प्रत्युत्तर देईल चांगलं, हा ठीक आहे ना, असं काहीतरी प्रत्युत्तर देईल. पण त्याने मला सॉरी सर, सगळं माझं अवसानच ढळलं गेलं. अरे यार, प्रत्युत्तर पाहिजे ना. हा प्रॉब्लेम आहे ऑनलाईनचा. ऑनलाईनला असं भांडता येत नाही, म्हणजे वचपा काढता नाही येत. भाई ते लोक असतात माहिती आहे ना, क्या वच्ची बंबाय बट्टा असे बोलणारे. तर तसा तो होता साधारण वेशामधला, चपरी काइंड ऑफ. पण त्याच्याकडून सॉरी.
हे अपेक्षित नव्हतं मला. तेव्हापासून मी ठरवलं आपण ऑनलाईन शॉपिंग करायची नाही. मग मी निर्णय घेतला आपण शॉपिंग करायची ती ऑफलाईनच, कारण ऑफलाईनमध्ये एक वेगळी मजा असते. म्हणजे तुम्ही मच्छी मार्केटला गेलात की सुगंध, अप्रतिम सुगंध असतो, लोकांची चावचाव चावचाव असते, खूप केऑस असतो. आणि माझा नेहमीचा एक मित्र असतो तो, आणि माझ्या म्हणजे हृदयाजवळ असणारा, माझ्या हृदयाजवळ असणारा तो व्यक्ती असतो, तो म्हणजे भैया. त्याच्याबरोबर जेव्हा आपण खरेदी विक्री करतो, म्हणजे खरेदी करतो, तेव्हा एक कमालीची मजा असते. तर साधारण मी तुम्हाला एक किस्सा सांगतो माझा. तर असंच माझा एक भैया जो विक्रेता होता, भाजी विकणारा होता, त्याच्याकडे गेलो. आईने नेहमीप्रमाणे मला मार्केटमध्ये पाठवलं होतं आणि सांगितलं होतं जा ह्या ह्या गोष्टी घेऊन ये. तर सगळ्यात पहिलं मी वांगी घ्यायला गेलो त्याकडे. वांगी भरमसाठ होती त्याकडे. मी त्याला बोललो, भैया ये वांगा कैसा दिया? ई जो बांगा है, बांगा नाही रे वांगा, ई जो बांगा है, बांगा नाही कोकणातला आहे मी, बांगा काय असतो ना चांगला दाखवे ना तुला, कोकणातला आहे, परत नीट वांगा. ई जो बांगा है, अरे काय बांगा बाय दाखव ना मी, नीट बोल, व्यवस्थित बोल, वांगा. त्यावरती तो वैतागला आणि मला बोलला की ये देखो भाई साहब, ये देखो आपका लेना है तो ले लो, ये देखो हमारे दिमाग का दही मत करो, ये का टाइम के खोटी कर रहे हो, ऐसा नहीं. माझ्याबरोबर हिंदी, तो तुला क्षण आठवतोय का? हा, शिवाजी पार्कातला तो क्षण आठवतोय?
कोणीही कोणाच्या पाया पडायचं नाही. मी जेव्हा माझ्या पक्षाची स्थापना केली तेव्हा माझ्या पक्षातला प्रत्येक कार्यकर्ता, त्याच्या घरातील त्याची आई, त्याचे वडील, त्याची बहीण, त्याचे भाऊ, त्याची बायको, त्याची मुलं.
त्या दिवसापासून त्याने भाजी विकणं बंद केलं. पण मला प्रचंड आत्मिक समाधान झालं, कारण ही मजा ऑनलाईनला येत नाही, ही ऑफलाईनला येते. कारण आतमध्ये जे आपलं असतं ना, याची शाळा घ्यायला मिळाली पाहिजे, त्याची शाळा घ्यायला मिळाली पाहिजे. ती शाळा आपल्याला ऑफलाईनला घेता येते. My time is over. Thank you.